नमस्कार प्रेक्षकांनो, तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर काल आपण पाहिलं की भैरवी जगन्नाथला फोन करते आणि सावलीची खरी स्थिती कशी आहे हे त्याला सांगते की सावली इथे का अडगळीच्या खोलीत राहते, किचनमध्ये राहते, तिच्याशी कोणीही बोलत नाही, तिला कोणीच मान देत नाही. आणि हे सगळं ऐकल्यावर जगन्नाथचं डोकंच फिरतं. तो अलकाला घेतो आणि तर्राट मेहेंदळेंच्या घरी निघतो. गाडीतून जात असताना अलका म्हणत असते, अहो ऐका ना, तुम्हाला वाटते का मेहेंदळे आपल्याला घरी घेतील? तेव्हा जगन्नाथ बोलतो, त्यांचा बाप घेईल, कारण आजवर असा दरवाजा तयार झालेला नाहीये जो दरवाजा जगन्नाथला त्याला त्याच्या लेकीला भेटण्यापासून अडवेल. अलका अगं तू फक्त बघच मी तिकडे जाऊन काय करतो, त्या सगळ्या मेहेंदळेंची बँडच वाजवतो. त्या मेहेंदळेंची अशी काही पुंगी टाईट करतो ना, ते पुन्हा आपल्या सावलीला त्रास देण्याचा विचार सुद्धा करणार नाहीत, आणि हा माझा तुला शब्द आहे. आणि तेवढ्यातच त्यांची गाडी मेहेंदळेंच्या मेन्शनमध्ये पोहोचते. दोघेही उतरतात आणि मेहेंदळेंच्या घरी जातात. पाहतात तर काय, हॉलमध्ये चंद्रकांत, नील आणि राजकुमार बसलेले असतात. जगन्नाथ बोलतो, मेहेंदळे सरकार यायचं का आत? आणि जेव्हा ते तिघेही जगन्नाथला बघतात त्यांना खूप मोठा धक्का बसतो, खूप मोठा शॉक बसतो. आणि जगन्नाथला बघून नीलचं तर इतकं डोकं फिरतं, तो बोलतो, जगन्नाथ त्या दिवशी रिसेप्शनमध्ये मी तुला सांगितलं होतं की तुझं थोबाड मला पुन्हा दाखवायचं नाही, आणि मग इथे येण्याची तू हिंमतच कशी काय केलीस? चल निघ, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता सिक्युरिटीवाल्यांना बोलवेन आणि तुला धक्के मारून या घराच्या बाहेर काढायला लावेन. त्यामुळे जर तुला स्वतःचा अपमान करून घ्यायचं नसेल ना तर स्वतःच्या मनाने इकडून निघून जा. तेव्हा जगन्नाथ बोलतो, हे बघा मी माझ्या लेकीला भेटायला आलोय, मला फक्त माझ्या लेकीला भेटायचंय. तेव्हा राजकुमार बोलतोय, जगन्नाथ इथे तुझी लेक वगैरे कोणीच राहत नाही. आणि ओ अलकाताई, तुमच्या नवऱ्याला गपचूप इकडून घेऊन जा, नाहीतर मला माझे संस्कार विसरायला 2 मिनिटं सुद्धा लागणार नाहीत. तेव्हा चंद्रकांत बोलतो, हे बघा जगन्नाथजी, मला माझ्या घरामध्ये कसल्याही पद्धतीचा तमाशा नकोय, सो प्लीज इकडून निघून जा. तेव्हा जगन्नाथ बोलतो, चंद्रकांत साहेब अहो मला सुद्धा तमाशा नकोय, कारण हे माझ्या लेकीचं सासर आहे, मला फक्त माझ्या लेकीला भेटायचंय एवढीच तुमच्याकडे विनंती आहे, प्लीज मला माझ्या लेकीला बघू द्या, भेटू द्या. तेव्हा चंद्रकांत थोडासा विचार करतो आणि बोलतो, बरं ठीक आहे, तुम्ही सावलीला भेटू शकता, पण सावलीला भेटून झाल्यानंतर लगेच निघा, इथे थांबायचं नाही, 1 मिनिटं सुद्धा थांबायचं नाही. त्यावर राजकुमार बोलतो, डॅड अहो हे काय बोलताय तुम्ही, जर मॉमला हे सगळं कळलं तर तिला हे आवडणार नाहीये. तेव्हा चंद्रकांत बोलतो, नील ते जातील, त्यामुळे प्लीज आता तमाशा करू नकोस, इश्यू करू नकोस. आणि ते म्हणालेत ना ते भेटून निघून जातील तर निघून जातील, आणि तसंही तिलोत्तमा एका मीटिंगमध्ये बिझी आहे, तोपर्यंत हे तिला भेटतील आणि निघून सुद्धा जातील, तिला कळणार सुद्धा नाही, सो प्लीज शांत बसा, सो प्लीज जरा शांत बसा. तेव्हा जगन्नाथ बोलतो, चंद्रकांतजी thank you so much. नाही म्हणजे एका बापालाच कळू शकतं एका बापाचं काळीज काय असतं ते, या दोघांना काय कळणार आहे म्हणा, हे कुठे बाप आहेत. इकडे आपण पाहतो तर काय, सावली किचनमध्ये पोचा मारत असते, लादी पुसत असते. लादी पुसता पुसता ती विचार करत असते, काल माई मला म्हणालेत मी जर त्यांचं काम केलं नाही तर माझं सत्य ते आईबाबांना सांगतील.
पण मी तरी काय करू, जगन्नाथजींच्या घरी तरी कशी जाऊ? आणि तेवढ्यातच तिथे जगन्नाथ आणि अलका येतात आणि सावलीला लादी पुसताना बघून त्यांना खूप वाईट वाटतं. जगन्नाथ हाक मारतो, सावली कशी आहेस तू? पण यावरती सावली काहीच बोलायला तयार नसते. जगन्नाथ बोलतो, सावली हे साईडला ठेवलेलं सामान तुझं आहे का? नाही म्हणजे तू किचनमध्येच राहतेस का? अगं सावली बोल, मी तुला काहीतरी विचारतोय. आणि हा स्वतःचा काय अवतार करून घेतलायस तू? आणि या घरातली सगळी कामं तू करतेस का? आणि मलाही कळत नाहीये घरातले नोकर चाकर कुठे गेले, ते काम करत नाहीये का? सगळी कामं ह्यांनी तुला लावली आहेत का? तेव्हा अलका बोलते, पोरी अगं सांग ना, तुझे बाबा तुला काहीतरी विचारतायत. या घरामध्ये तुला कुणी त्रास तर देत नाहीये ना? तू झोपतेस कुठे? पण सावली त्यांच्या एकही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नसते. तेव्हा जगन्नाथ बोलतो, सावली तुझ्या शांततेमध्ये माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला मिळालंय. तुला या घरामध्ये कशी वागणूक देत असतील ना याची मला पूर्ण कल्पना आली आहे. चल चल असं म्हणत असते तिचा हात पकडतात आणि तिला टराटरा हॉलमध्ये घेऊन येतात. चंद्रकांत बोलतो, झाली का भेट, आता निघा. तेव्हा जगन्नाथ बोलतो, हो भेट झाली, पण त्याचबरोबर आमचे डोळे सुद्धा उघडले. मेहेंदळे साहेब तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. नाही म्हणजे मला वाटलं होतं तुमच्यामध्ये एक संवेदनशील बाप असेल, पण तसं अजिबात नाहीये. अहो तुमची सून किचनमध्ये राहते याचं तुम्हाला जरासुद्धा वाटत नाही, काहीच वाटत नाही का? आणि तेवढ्यातच तिथे तिलोत्तमा येते आणि बोलते, ती या घराची सून नाहीये. आणि तिचा आवाज ऐकून सगळीच मंडळी हॉलमध्ये जमते. तिलोत्तमा आता पुढे बोलते, ही सून नाहीये, हे एक प्यादा आहे तुझ्या घाणेरड्या प्लॅनमधलं. तेव्हा जगन्नाथ बोलतो, सावलीचा अवतार बघितलाय का? हो जरा तिचा अवतार बघा, अशी असते का नवीन नवरी? खरं तर मेहेंदळेंची ही सून तिच्या माहेरी जास्त खुश होती. तेव्हा तिलोत्तमा बोलते, त्याला सुद्धा तू जबाबदार आहेस, कारण आम्ही तर हिला इकडे आणलेलंच नाहीये, तू तिला इकडे घेऊन आलायस आणि आम्ही जाणीवपूर्वक तिला त्रास देतच नाही, कारण आम्ही तिच्याशी कसलाच संबंध ठेवत नाही. अरे आम्ही कोणी तिच्याशी बोलायला सुद्धा जात नाही. ही जी काही कामं आहेत ना ती स्वतःच्या मनाने करते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे आमच्या घरात यायचं नाही आणि या पोरीशी आम्ही कसं वागायचं हे तू आम्हाला सांगायचं नाहीस. तेव्हा जगन्नाथ बोलतो, सावली बेटा तू मला सांग, तू या घरामध्ये खुश आहेस का? आणि यावरती सावलीला काय बोलावं काहीच कळत नसतं. ती ऐश्वर्याकडे एकटक बघू लागते. ऐश्वर्या बोलते, आमच्याकडे काय बघतीयस, जे विचारलंय ना त्याचं नीट उत्तर दे. आणि मग काय, सावलीला तिच्या वडिलांचे शब्द आठवतात. त्यांनी तिला सांगितलेलं असतं, काहीही झालं तरी ते घर तुला सोडायचं नाहीये. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती बोलते, तशी मी खुश आहे. तेव्हा तिलोत्तमा बोलते, झालं का, मिळालं उत्तर, चला निघा आता. आणि शेवटची गोष्ट मी तुला सांगते, ही असेल तुझी मुलगी, पण अजून आम्ही हिला मेहेंदळींची सून हा मान नाही दिलेला, त्यामुळे हिचा वापर करून आमच्या आयुष्याशी खेळायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा जगन्नाथ बोलतो, हलणार नाही, मी इकडून हलणारच नाही, जोपर्यंत माझ्या दुसऱ्या मुलीचं आयुष्य मार्गी लागत नाही ना तोवर मी इकडून हलणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, कसं आहे ना, ती आमच्या घरची सून आहे, त्यामुळे आम्ही तिला कुठेही ठेवू, किचनमध्ये, गेस्ट हाऊसमध्ये, इवन बाथरूममध्ये सुद्धा. त्याच्याशी तुमचा काही एक संबंध नाहीये. तेव्हा जगन्नाथ बोलतो, बरं ठीक आहे, ठेवा, तुम्हाला जिकडे पाहिजे तिकडे ठेवा, पण त्यानंतर पोलीस जेव्हा या घरात येतील ना तेव्हा मला सांगायचं नाही. तेव्हा राजकुमार बोलतो, हो का, ठीक आहे, जा पोलिसात जा, तुला पत्रकारांकडे जायचं असेल तर तिकडेही जाऊ शकतोस, आमची काहीच हरकत नाहीये. तेवढं तर सावली बोलते, हे बघा जगन्नाथजी, तुम्हाला हे सगळं करण्याची काही गरज नाहीये, कारण या घरामध्ये मी सुखात राहतीये, तुम्हाला माझी शपथ आहे, प्लीज इकडून निघून जा. आणि तेवढ्यातच राजकुमार सिक्युरिटीवाल्यांना बोलवतो आणि मग काय, सिक्युरिटीवाले त्याला पकडू लागतात, पण जगन्नाथ त्यांच्याकडे असा काही लुक देतो, त्या सिक्युरिटीवाल्यांची चांगलीच टरकते. ते लगेच जगन्नाथचा हात सोडतात. अलकानी जगन्नाथ बाहेर येतात. सिक्युरिटीवाले सुद्धा त्यांच्या बरोबरच असतात. तेव्हा जगन्नाथ बोलतो, काय रे, आता काय घरापर्यंत येतो का, चला निघा. सिक्युरिटीवाले गेल्यानंतर अलका बोलते, अहो मला माझ्या सावलीशी जरा नीट बोलायचं होतं, पण मला बोलताच आलं नाही. आणि तेवढ्यातच बाहेर सावली येते आणि सावलीला बघून अलकाला खूप आनंद होतो. ती सावलीला घट्टाशी मिठी मारते आणि बोलते, सावली मला तुला घरी आमंत्रित करायचंय, कधी येणार आहेस तू बाळा? आमच्या घराची दारं सदैव तुझ्यासाठी खुली आहेत. तेव्हा सावली बोलते, ठीक आहे मी येईन, पण आता तुम्ही इकडून निघून जा, कारण तुमचा असा अपमान झालेला मला नाही आवडणार. तेव्हा अलका बोलते, पोरी मला वचन दे, तू वचन दे, माझ्या घरी येशील, मला भेटशील. तेव्हा सावली बोलते, ठीक आहे मी तुम्हाला वचन देते, मी तुमच्या घरी येईन, पण आत्ता इकडून निघून जा. आणि मग काय, जगन्नाथ आणि अलका तिकडून निघून जातात आणि ती दोघं गेल्यावर तिथे भैरवी येते. खरं तर तिने त्या तिघांचं बोलणं ऐकलेलं असतं. भैरवी बोलते, बघितलंस का सावली, अगं ही विठ्ठलाचीच इच्छा आहे, अगं मी तुला तो व्हिडिओ दाखवते काय, त्यानंतर विठ्ठलाच्या समोर तुझ्याकडून ते वचन घेते काय, आणि त्यानंतर ध्यानी मनी नसताना जगन्नाथ आणि अलका घरी येतात काय आणि तुला घरी येण्याचं निमंत्रण देतात काय. त्यामुळे जा, विठ्ठलाने तुला संधी दिली आहे त्यांच्या घरी जाण्याची आणि तो व्हिडिओ डिलीट करण्याची, त्यामुळे ही संधी चुकू नकोस. आणि विचार कर ना, अगं जगन्नाथ तर तुझे खरे वडील सुद्धा नाही आहेत, त्यांना हे सगळं बघून किती वाईट वाटलं. आणि ते जर एकनाथजी इथे आले, म्हणजे तुझे खरे वडील जर इथे आले आणि त्यांनी जर तुझी अवस्था बघितली तर त्यांचं काय होईल. अगं पोरी, त्यांना हार्ट अटॅक येईल, हार्ट अटॅक. त्यामुळे आता तुला एकच करायचंय, त्यांचं जे आमंत्रण आहे ते स्वीकार करायचंय, घरी जायचंय आणि जगन्नाथच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट करायचाय. असं बोलून भैरवी तिकडून निघून जाते. पुढे 23 तारखेच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सावली जगन्नाथच्या घरी जाते, अलका तिला जेवायला देते. जेवत असताना जगन्नाथचा मोबाईल तिथेच डायनिंग टेबलवरती ठेवलेला असतो. सावली याच गोष्टीचा फायदा उचलते आणि त्या दोघांना आतमध्ये बेडरूममध्ये पाठवते आणि जगन्नाथच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट करू लागते. पण बरोबर जगन्नाथ तिला पकडतो आणि व्हिडिओ डिलीट करू देत नाही. आणि आजचा भाग इथे संपतो. तर असेच अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye and thanks watching.